दंडवत प्रणाम. मायबाप हो, तसे पाहिलं तर चार वेद आहेत: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तर यापैकी गीतेमध्ये विषय तीनच वेदाचा आलेला आहे. ऋक्साम, यजुरेवचे असे तीन वेदाचा विषय आलेला आहे. अथर्ववेदाचा विषय त्यांनी घेतला नाही. कारण काय आहे, अथर्ववेद हा कोण्याही देवतेची प्राप्ती त्यानं होत नाही, परमेश्वराची तर होतच नाही. कारण चारही वेदानं स्पष्ट सांगून ठेवलं आहे आपल्याला की नेती नेती न हे तस्मात परमास्ती, आम्हाला परमेश्वराचं ज्ञान नाही, असं वेदानं क्लिअर आपल्याला सांगितलेलं आहे. तर चौथा जो वेद आहे अथर्ववेद, तो वेद आहे फक्त वनस्पतीशास्त्राची माहिती सांगणार, त्याला आयुर्वेद म्हणतात. तर असे चार वेद आहेत. तर चार वेदापैकी कोण्याही वेदाला परमेश्वराचे ज्ञान नाही, परमेश्वराची प्राप्ती वेदानं केव्हाही होत नाही. कारण गीतेमध्ये तसा विषय गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजानं जवळजवळ 8 अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की वेदानं परमेश्वराची प्राप्ती होत नाही. तर 8व्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलं की अर्जुना, वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रतिष्ठम अतीति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपेति चाद्यम. जर ते म्हणले हे वेदानं, यज्ञानं, दानानं जे पुण्य प्राप्त होते ते त्याचं उल्लंघन करून कोण जातो? योगी. योगी परमस्थान मुपेती चाद्यम. आणि श्रीकृष्ण महाराजानं 11व्या अध्यायामध्ये काय विश्वरूप दाखवलं आणि विश्वरूप दाखवल्यानंतर अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, हे विश्वरूप कशानं दिसत नाही? नाहम वेदेन तपस्सा, या वेदानं दिसत नाही, वेद पठण केल्यानं माझं विश्वरूप दिसत नाही. नाहम वेदेन तपस्सा न दानेन चज्या, दानानं बी होत नाही आणि यज्ञ केल्यानंही हे विश्वरूप पाहायला भेटत नाही. न हम वेदेन तपस्सा न दानेन चज्या, मग कशाने भेटतं म्हणले? शक्य यो दुष्टुम दुष्टवानशी मानमत्या भक्त्या तो नन्या शक्ती. अनन्य भक्तीनंच माझं हे विश्वरूप तुला बघू शकतोस तू, बाकी कशानंच नाही, फक्त अनन्य भक्तीनंच विश्वरूप तुला बघू शकतो तू. आणि मग त्यामुळं वेद हे परमेश्वर प्राप्तीला योग्य नाहीत. आणि वेदानंच क्लिअर सांगून टाकितलं आहे की नीती नीती ते म्हणतात आम्हाला माहीत नाही वेद परमेश्वर कसा आहे, तर नेती नेती नहेत स्मात परमास्ती. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला सांगितलं, अर्जुना त्रैगुण्य विषय यदा निस्त्रैगुणो भवार्जुनो निर्द्वंद्व नित्य सत्वस्तो निर्योग क्षेम आत्मवान. हे अर्जुना, हे वेद हे त्रिगुणात्मक आहेत, तीन गुणवाले आहेत, रजसी आहेत, तामसी आहेत आणि सात्विक बी आहेत. तिन्ही बी गुण त्यामध्ये वेदामध्ये आहेत आणि तीन गुणानं परमेश्वर सापडत नाही. परमेश्वर जोपर्यंत माणूस गुणातीत होत नाही. अर्जुनाने विचारलं आहे 14व्या अध्यायात की देवा मी गुणातीत कसा होईल आणि मला तुमची प्राप्ती कशी होईल? तर त्यामुळे श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं अर्जुना की मामच व्यभिचारेण भक्ती योगेने सेवते सगुणान समतीत येतात ब्रह्मभुवाय कल्पते. म्हणजे माझी अव्यभिचारी भक्ती केलीस तरच तुला माझी प्राप्ती होईल, नाही तर होणार नाही. आणि त्रिगुणानं तर होणारच नाही. मग अर्जुनानं सांगितलं, अर्जुनाने विचारलं की त्रिगुणाच्या मी पलीकड कसा जाईल? कैर्लिंगे त्रिगुणा नेतांती ते होते प्रभो किमाचार कथम चेतान त्रिगुणांती वर्तते. मी तीन गुणाच्या पलीकड कसं जाईल? त्यांनी सांगितलं की तू माझी अनन्य भक्ती कर, त्यामुळं तू तीन गुणाच्या पलीकड जाशील. तर अर्जुनाला दुसऱ्या अध्याय सांगताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना त्रैगुण्य विषयदा निस्त्रैगुण्य भव अर्जुना. हे गुण तीन गुणवाले आहेत वेद, आणि तू ह्या तीन गुणाच्या पलीकड जाय आणि निर्द्वंद हो, नित्य सत्वस्थ हो, निर्योगक्षेम आत्मवान हो, आत्मवान हो, खंबीर हो. आणि म्हणून आई बाबा आपल्याला सगळ्याला खंबीर व्हायचं आहे आणि परमेश्वराची भक्ती, अनन्य भक्ती करायची. अनन्य आपण खंबीर व्हाल आणि परमेश्वराची अनन्य भक्ती कराल अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.